नमस्कार, विशिता मेजवानीवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत केसर फालुद्याची रेसिपी शेअर करणार आहे. करायला खूप सोपा आहे, खायला तर खूपच छान लागतो. आपण बऱ्याचदा फालुदा खायला हा बाहेर जात असतो, तर आपण उन्हाळ्याचे दिवस आहे तर तुम्ही हा फालुदा घरच्या घरी बनवू शकता आणि मस्त असा फालुद्याचा आनंद घेऊ शकता. एकदम कमी वेळेत टेस्टी असा फालुदा आपला तयार होतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला फालुदा बनवायसाठी एक लिटर दूध घ्यायचं आहे. या ठिकाणी मी अमूलचं दूध वापरलेलं आहे. दुधामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि दूध उकळवून घ्यायचं आहे. दूध पूर्णपणे उकळल्यानंतर आपण यामध्ये केसर फालुदा घालणार आहोत. या ठिकाणी मी तुम्हाला इन्स्टंट फालुद्याचीच रेसिपी शेअर करत आहे. फालुद्याचं आपल्याला हे पूर्ण पॅकेट दुधामध्ये ॲड करायचं आहे. लक्षात ठेवा, दूध पूर्णपणे उकळल्यानंतरच आपल्याला हे पॅकेट त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण एक ग्लास पाणी घातलेला आहे, त्यामुळे हा फालुदा जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने तयार होतो. त्यामुळे हे खायलाही खूप छान लागतो. अगदी बाहेर जसा मिळतो तशीच टेस्ट आपल्या फालुद्याला येते. पूर्ण पॅकेट घातल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. बारीक फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. साधारण आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं हा फालुदा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये शेवया असतात त्या पूर्णपणे मऊसर अशा शिजल्या गेल्या पाहिजेत, इतपत आपल्याला फालुदा हा शिजवायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला येतील. फालुदा आपल्याला अजून थोडा वेळ शिजवून घ्यावा लागणार आहेत, कारण त्यातल्या शेवया ह्या कच्च्या आहे. बघा, पंधरा मिनिटांनंतर व्यवस्थित असा आपला फालुदा हा तयार होतो. आपल्याला फालुदा हा वरतीच थंड करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला गरम फालुदा हा फ्रीजमध्ये ठेवता येणार नाही. थंड झाल्यानंतर आपण एक ते दीड तास फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर फालुदा हा थोडासा घट्ट होतो. बघा किती छान असा आपला फालुदा तयार झालेला आहे. आता आपण तो काचेच्या ग्लासमध्ये सर्व करून घेऊ. यामध्ये आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट्स किंवा चेरी, तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये घालू शकता. यानंतर आपण यामध्ये आईस्क्रीम घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी मँगो फ्लेवरची आईस्क्रीम घालत आहे. तुम्हाला हवा तो फ्लेवर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आईस्क्रीम घातल्याने फालुद्याची चव ही दुप्पट होते. त्यानंतर वरनं मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालत आहे. तुम्ही यावर चेरी घालू शकता. चेरी घातल्याने फालुदा खूप छान लागतो आणि दिसायलाही खूप टेस्टी टेम्पटिंग दिसतो.
बघा, आपला फालुदा हा तयार झालेला आहे. अगदी घरच्या घरी बाहेर जसा मिळतो तसा फालुदा आपण बनवू शकतो आणि मस्त असा आनंद घेऊ शकतो. तर उन्हाळ्याचे दिवस आहे, तुम्ही हा फालुदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.